होतो. बालाजी भगवंताच्याही दर्शनाला आपण गेले असाल, आम्ही गेलोय. व्यंकटेश्वर गोविंद बालाजी भगवंताच्या मुखावरच तेज, अयोध्येच्या माझ्या रामरायाच्या चेहऱ्यावरच तेज, पंढरीतल्या श्री पांडुरंगाच्या चेहऱ्यावरच तेज, त्या तेजाची अनुभूती घ्यायची असेल तर केशव शिवनीला यावं, ते महातेज अनुभवावं. तुझी येणी ढळी कोटी चंद्र प्रकाश, कोटी चंद्र प्रकाश, कमल
कोटी चंद्र प्रकाश, कोटी चंद्र प्रकाश, कमल नयन, कमल नयन, हाते वदन हाते.
अत्यंत तेजोपुंजास हे अधिष्ठान आपण याचा जीर्णोद्धार केलाय आणि मूर्तीचाही पुनर्विसर्ग प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न केला. मला तीर्थ आणि क्षेत्र या पदाकरता बोलायचंय. स्वामी अखंडानंद असं भागवतात लिहितात, गाव वेगळं, नगर वेगळं, महानगर वेगळं, शहर वेगळं, पण तीर्थक्षेत्र वेगळं. काय? ज्या भूमीला संत आले, ज्या भूमीला साधू आले आणि ज्या भूमीतील पाण्याला साधूचा स्पर्श झाला, जरा पुन्हा ऐका, ज्या भूमीतील पाण्याला साधूचा स्पर्श झाला ते पाणी पाणी न राहता त्या पाण्याचं तीर्थ होतं. पाण्याचं काय होतं? बोला ना, बोला ना, पाण्याचं काय होतं? तीर्थ. का तर साधूचा स्पर्श झाला. आणि ज्या भूमीला साधूचे, संतांचे आणि भगवंताचे पाय लागले ते गाव गाव न राहता त्या गावाचं क्षेत्र होतं. अनेक संत महंत आमच्या हरिचैतन्य स्वामी महाराजांसारख्या विभूती साधूपासून तर सगळे संत महंत या मूर्ती प्राण प्रतिष्ठेकरता केशव शिवनीला आले, म्हणून हे गाव तीर्थक्षेत्र झालं. आपला विश्वास असला पाहिजे. हे गाव गाव राहिलं नाही, हे गाव तीर्थक्षेत्र झालंय. हे गाव काय झालं बोला? गाव काय झालं? आणि अशा तीर्थक्षेत्राचा देव जन्माचा उद्याचा पर्वकाल आहे आणि त्या निमित्तानं आपल्याला काही संत विचाराला न्याय देण्याचा प्रयास आहे, प्रयत्न आहे. धर्मदर समन्वित परमार्थ परायण ज्ञानवंत बुद्धिवंत प्रज्ञावंत आपण सर्व श्रोतृ सज्जन मायबाप सर्वांचे पवित्र चरण कमली माझा अभिवादन करतो.
स्तुती नाही पण वस्तुस्थिती मानायला आणि मान्य करायला मन मोठं लागतं. पाषाणी मंदिर, इतक्या सुंदर मूर्ती, तो गर्भगृह. खरं सांगू, इथे आल्यानंतर आम्ही खरं तर थकलो होतो थोडस, पण आल्यानंतर मंदिरात आणि मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. ज्ञानोबा राय, नरहरी महाराज, आई साहेब मुक्ताई, कुलस्वामिनी जगदंबा, गणपती बाप्पा, संत नरहरी महाराज आणि विशेष करून केशवराजाच्या मूर्तीच्या चरण कमली मस्तक टेकवलं आणि वाटलं जन्म जन्मांतरीच्या उद्धाराकरता केशवराजांना आपल्याला सुद्धा बोलावलंय. इथं येऊन काय उपदेश करायचा? इथली माती तुमच्या बरोबर माझ्याही कपाळी लागावी आणि माझाही उद्धार व्हावा याकरता माझी सेवा आहे. विठाला विठाला.